आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
जांभुळणी येथे जीर्ण माळवात अंगावर पडून एका वृद्धाचा मृत्यू तर एकजण जखमी झाल्याची दुर्दैवी घटना. अधिक माहिती अशी, माण तालुक्यातील जांभुळणी येथे घराच्या सोप्यात जेवण करून बापलेक बोलत बसले असताना जीर्ण झालेले माळवात म्हणजेच घराचे छत अंगावर पडून एका ऐंशी वर्षीय वृद्धाचा जागीच मृत्यू तर एकजण गंभीर जखमी झाल्याची घटना रात्री आठच्या सुमारास घडली. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मरगू तुका काळे वय वर्ष ऐंशी असं मृत्यू झालेल्या वृद्धाचे तर मारुती मरगू काळे वय वर्ष पंचावन्न असे जखमी झालेल्याचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दिवसभर पावसाची संततधार सुरू होती. रात्री पावणे आठच्या सुमारास जांभुळणी येथील धनगर आळी येथे मरगू तुका काळे व मुलगा मर मारुती मरगू काळे हे राहत्या घरी रात्री जेवण करून सोप्यात बोलत बसले होते. रात्री साडेसातच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली आणि अचानक त्यांच्या अंगावरती जुने जीर्ण झालेले माळवादाचे छत पावसामुळे पडले. यात मरगू काळे व मारुती काळे हे मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले. अचानक झालेल्या आवाजाने आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांच्या मदतीने पोलीस पाटील सुभाष नरळे यांनी त्या बापलेकांना बाहेर काढले. यामध्ये मरगू काळे यांचा मातीत दबून मृत्यू झाला तर मारुती काळे यांना वाचवण्यात ग्रामस्थांना यश आले. त्या दोघांनाही म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलविण्यात आले होते. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मरगू काळे यांना मृत घोषित केले. रात्री उशिरा शवविच्छेदन करण्यात आले असून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदर घटनेची माहिती मिळताच माण खटावच्या विभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, सर्कल निवृत्ती काळेकर, तलाठी आकडमल सरगर मासाळ, पोलीस पाटील सुभाष काळेल, सरपंच भागवत, उपसरपंच बापू काळेल, पोलीस हवालदार एस एन भोसले, महिला पोलीस हवालदार रुपाली फडतरे धाव घेऊन घटनेची पाहणी केली.